मुंबई apmc होलसेल फळ मार्केटमध्ये हापूस आंब्याची आवक वाढण्यास सुरुवात झाली आहे. हापूससह बदामी, लालबाग, नीलम व तोतापुरी आंब्याचीही आवक सुरू झाली आहे. रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात हापूस मुंबई apmc मार्केटमध्ये विक्रीसाठी दाखल झाला आहे. तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ परिसरातून हापूस, बदामी, लालबाग, नीलम, तोतापुरीची आवक झाली आहे. लहान आकाराचा हापूस होलसेल मार्केटमध्ये पाचशे ते सहाशे रुपये डझन व मोठ्या आकाराचा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये डझन दराने विकला जात आहे. तर किरकोळ मार्केटमध्ये हापूस एक हजार ते दोन हजार पाचशे रुपये डझन दराने विकला जात आहे. यावर्षी खराब हवामानाचा फटका आंबा उत्पादनावर झाला असल्यामुळे उत्पादन कमी झाले. कोकणातून वीस मार्चपासून आवक वाढण्यास सुरुवात होणार आहे. एक एप्रिल ते दहा मेपर्यंत आवक मोठ्या प्रमाणात राहणार असल्याची माहिती बाजार समिती संचालक संजय पानसरे यांनी दिली आहे. बाजार समितीमध्ये आंबा हंगामासाठी विशेष व्यवस्था केली गेली आहे. आंब्याची वाहने विनाअडथळा मार्केटमध्ये यावी यासाठी तीन नंबर गेट आरक्षित केले आहेत. तर कलिंगडाच्या वाहनांना दुपारी तीन नंतर मार्केटमध्ये प्रवेश दिला जात आहे. आंबा हंगाम पूर्ण होईपर्यंत ही व्यवस्था कायम असणार आहे.
सध्या आंबे?
हे आमच्याकडे जे आंबे आहेत ते लालबाग आहे, तोतापुरी आहे आणि बदामी आहे.
हा.
तीन प्रकारचे आंबे आहेत. हे आंबे सर्व हे कर्नाटक साऊथमधूनच येतात.
हा.
हे आंबे सध्या तर परिपक्व नाहीत, परंतु हे आंबे जवळजवळ सर्व ज्यूससाठी जास्त प्रमाणामध्ये वापरले जातात.
हम्म.
रमजानचा महिना आहे तरी पण या आंब्याला एवढा खास उठाव हाही नाही.
हम्म.
आपले रत्नागिरीचे हापूस आंबे आलेत, परंतु ते जरा जास्त महागडी असल्यामुळं बाजारामध्ये आवक त्याची फार कमी आहे.
हम्म. हम्म.
होळीच्या नंतर ही आवक वाढेल आणि होळीच्या नंतर आपला रत्नागिरी हापूस हा देखील वाढेल, परंतु हे आंबे जास्त करून ज्यूसवाले वापरतात खाण्यासाठी.
काय रेट काय याचे?
याचा रेट आहे ऐंशी रुपयेपासून एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस रुपयापर्यंत. हा कोणताही जो आंबा आहे याचा कोणताही फिक्स भाव अजिबातच नसतोय, कारण तासाभरामध्ये इकडे तिकडे आवक जशी वाढेल, जसं कस्टमर असते तसा याचा भाव कमी जास्त होत असतो.
हम्म. ठीक ठीक.
कोणत्याही प्रकारचा फिक्स रेट तर अजिबातच नाही.
ठीक.
कधी कधी आम्ही ऐंशी रुपयाची खरेदी जर असेल तर ती नंतर एक दोन दिवसानंतर जर का तो आंबा तयार झाला आणि कोण जर घेत नसेल, कस्टमर नसेल, तर तो आम्हाला आंबा तीस रुपये चाळीस रुपये किलोनी किलो मागे तीस रुपये नुकसान विकावा लागतो.
ओके.